हवामान खात्याच्या अधिकारी सुषमा नायर सध्या आपल्यासोबत आहेत. सुषमाजी, मुंबईमध्ये जोरदार पाऊस कोसळायला सुरुवात झालेली आहे. साधारण किती काळ आणखीन अशीच परिस्थिती मुंबईमध्ये असेल?
हे एक थंडरस्टॉर्म आहे आणि दोन तीन तास थोडासा रेन आणि विंड्स असेल, नंतर ते सेटल होणार आहे.
अ, सुषमाजी, अ, या पद्धतीनं वादळ येण्याचं नेमकं कारण काय आहे?
एक ट्रफ आहे आणि गेल्या दोन तीन दिवस मध्य महाराष्ट्र, मराठवाडा इथे पण होता पाऊस आणि त्या ट्रफमुळे हे थंडरस्टॉर्म ऍक्टिव्हिटी कंटिन्यू झाला, कंटिन्यू आहे.
अ, सुषमाजी, कोणकोणत्या भागामध्ये अशी परिस्थिती असणार आहे?
मोस्ट मोस्ट ऑफ महाराष्ट्राच्या मोस्ट ऑफ the जिल्ह्यांमध्ये आम्ही वॉर्निंग दिलं आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी गारपीट पण होणार आहे आणि कोकण किनारपट्टीला आम्ही वादळी वाऱ्याचा आणि लाईटनिंग आणि थंडरस्टॉर्मचं वॉर्निंग पण दिलं आहे. येलो अलर्ट जारी केला आहे.
अ, सुषमाजी, जी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्यामुळे विमान वाहतुकीवर सुद्धा परिणाम झालेला आहे. विमान वाहतूक अर्ध्या तासासाठी थांबवण्यात आलेली आहे, वळवण्यात आलेली आहे. तुमचा काय सल्ला असेल?
Means care should be taken during thunderstorm की बाहेर पडू नका तुम्ही आणि जे काय इलेक्ट्रिकल अप्लायन्सेस आहे ते सगळं तुम्ही अनप्लग करून ठेवा थोड्या थोड्या वेळासाठी. अशा पद्धतीचे थंडरस्टॉर्म ना जास्त वेळ राहत नाही.
हं. अ, सुषमाजी, अ, मुंबईमध्ये आत्ता दोन ते तीन तास अशा पद्धतीचं वातावरण असेल असं तुम्ही सांगताय. इथून पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा अशाच प्रकारची परिस्थिती काही दिवसांमध्ये येऊ शकते पुन्हा?
हो, सध्या तर नाही, दोन तीन दिवस नाही आहे. मग तुम्ही आमचं फोरकास्ट वेबसाईटवर बघा तुम्ही.
आता मुंबईचं मतदान वीस तारखेला होणार आहे आणि येणाऱ्या अ, या चार पाच दिवसांमध्ये सुद्धा पाऊस असाच कोसळू शकतो का? काय अंदाज आहे?
नाही, आज आम्ही अंदाज दिलं होतं ट्वेल्थ थर्टीन्थला आणि फोर्टीन फिफ्टीनला मुंबई should be okay.
हं. आत्ता पाऊस कोसळलेला आहे, वातावरण थोडं थंड हो व्हायला लागलेलं आहे, मात्र उन्हाळा सुरू आहे, त्यामुळे पाऊस पडून गेल्यानंतर पुन्हा उ- उष्णता वाढणार आहे, काय अंदाज आहे या संदर्भात?
ते ढगाळ येणाऱ्या दोन तीन दिवसात म्हणजे चौदा ते सोळा दरम्यान थोडंसं टेम्परेचर वाढणार आहे ना परत.
निश्चित. सुषमा नायरजी, खूप खूप धन्यवाद, आपण सविस्तर माहिती दिलीत या संदर्भात आणि पुढील काळामध्ये कशी परिस्थिती असेल हे सुद्धा सांगितल्यासाठी.
समजा.